लाईफमध्ये सगळं काही विसरता येतं, पण जीवापाड प्रेम केलेल्या व्यक्तीला कधीच विसरता येत नाही. प्रेम सुंदर असतं हे माहिती होतं, पण प्रेम एवढा त्रास देतं आणि रडवतं हे तुझ्यावर झाल्यावरच समजलं. प्रेम ते नाही जे जगाला दाखवलं जातं, प्रेम ते आहे जे दूर असून पण निभावलं जातं. जेव्हा तुझ्यासोबत कोणी नसेल तेव्हा माझ्याकडं नक्की ये. मी तुला मिठीत घेईन आणि पुन्हा पुन्हा तुझा होईन. नशीब लागतं अशी एक व्यक्ती भेटायला जी तुमच्यात हरून जाते आणि तुम्हाला गमवायला घाबरते. कुणाला तुमच्याकडून सर्व काही हवं आहे आणि कुणाला फक्त तुम्ही पाहिजे, या दोन्हीमधला फरक तुम्हाला समजला तरच ते नातं टिकवण्यात मजा आहे. कधी कधी राग येतो स्वतःचा. ती व्यक्ती आपल्याला किंमत देत नाही माहीत असूनसुद्धा आपण त्या व्यक्तीसोबत बोलायला धडपडतो.